भाऊ, काय झालं नेमका इथे?
आम्ही सर्व परिसरात या स्टेडियम कॉम्प्लेक्समध्ये आलेलो होतो. एक पाच दहा अर्धा तासा पहिले थोडा थोड्या प्रत्येक लोकांना इथं जळजळ सुरू झाली. डोळ्यामध्ये डोळ्यातून पाणी चालू होऊन गेलं. चालू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इथं जळजळ होते डोळ्यांना, कोणाला काही दिस म्हणजे अश्रू बॉम्ब सारखं जे आता आम्हाला पाच मिनिटं पहिले समजलं की पोलीस ड्रिल चालू आहे बॉम्ब, तिथं तो ती टँक फोडलेली आहे अश्रू बॉम्बची मॉक टेस्ट घेत आहे. पण मग अशी मॉक टेस्ट घ्यायची असली तुम्ही पहिले स्वागत करा की आम्ही इकडे कोणी थांबणार नाही, तुम्ही गावाच्या बाहेर घ्या. सगळ्या लोकांना इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतोय, दोन्ही तो डोळे हे होतोय,
पोलीसवाल्यांवर कारवाई झाली पाहिजे. जे पोलीसवाले धोकादायक करतात, तुम्ही जनताचे रक्षक आहे का भक्षक आहे? तुमचं काम आहे की जनताला स्वागत साहजिक करणं, पण तुम्ही असे काम करशाल तर मग जनता सुरक्षित कस करेन? हे तर गैरा लोकांचा जीव धोक्यात आहे ना. हे कोई एस पी साहेबांना समजलं पाहिजे. एस पी साहेबावर बी आणि सर्व जेवढे काही अधिकारी आता काम करताय आणि हे करताय त्यांच्यावर ताबडतोब कारवाई झालीच पाहिजे, म्हणजे शंभर टक्के. नाही तर नाही तर जनताचं नुकसान याच्यात. तुम्ही रक्षक असून सण भक्षक बनून गेले.
येणाऱ्या जाणाऱ्या.
सायंकाळच्या वेळेस नागरिक रस्त्यावर जात असताना त्यांच्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला, घसा गळायला लागला, श्वासोच्छवासाचा त्रास होता. नेमकं महापालिकाने काय शोध घेतलेला आहे?
आमचे सहाय्यक आयुक्त उदय पाटील व रा शहराचे आमदार राजूमामा भोळे यांनी आम्हाला संपर्कावरून सांगितले की एस पी ऑफिस ते नंदिनीबाई शाळेपर्यंत एक अ, वाईट प्रकारचा वास येत आहे, त्यामुळे नागरिक खाली बसत आहेत. त्यामुळे आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो असता अ, स्टेडियमचा पण क्लोरीनची तपासणी केली, एस पी ऑफिसला पण आलो, पोलीस ग्राउंडवर पण पण पाहिलं, पण तिथे असं कुठल्याही प्रकारे त्रास आढळलेला नाही.
काय कशामुळे झालेलं आहे तुमच्या मते?
कशामुळे झालं?
कशामुळे झाला आता त्याचा शोध आम्ही पण घेत आहोत.
तुम्ही पोलीस मुख्यालयात देखील माहिती घेतली, नेमकी काय तिथून माहिती मिळाली?
तिथून माहिती मिळाली की इथं पोलीस लोकांचा सराव सुरू असतो, अ, त्यामध्ये काही झालं असेल तेवढं मी नाही सांगू शकत.
हम्म. आपलं नाव आणि पद?
मी शशिकांत बारी, मनपा प्रमुख अग्निशमन अधिकारी.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण की काय सांगणार? पोलीस कवायत मैदानाच्या बाजूलाच लोक नागरिक जात होते, त्यांच्या डोळ्यांना व नाकांना खूप घुसमरत होत होती, डोटे डोळे अक्षरशः जळत होते आणि नेमकं यामुळे काही मॉकड्रिल करण्यात आलंय का?
सर, मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. चौदा एप्रिलच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे व त्यातमध्ये चार पाच सेल आम्ही खर्च केलेले आहेत. तर ते हवेच्या हवा आल्यामुळे त्यांचे काय आलं, हवामुळे की या साईडला गेल्यामुळे थोडासा पब्लिकचा त्याच्यापासून थोडासा त्रास झाला असेल.
कुठलेही आपण बॉम्ब वापरले होते?
आपण शॉर्ट रेंज सेल वापरलेला आहे.
ओके. अश्रुधूर.
सेल सेल हा सुदूरचा
सर, याच्याने काय त्रास होतो म्हणजे?
यात काही नाही, तर दोन तीन मिनिटाकरता फक्त आपले डोळे आग करतात, त्यानंतर काय होत नाही.
आपलं नाव आणि पद.
सर,
आपलं नाव?
आपलं नाव आणि पद.
माझं नाव R S I Rameshwar Shyamsingh Solanke, police मुख्यालय, Jalgaon.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.